लग्न समारंभातून परतणाऱ्या कुटुंबाच्या कारला मोठा अपघात झालाय. इतका भीषण अपघात होता की कारमधील 5 जणांचा जागीच मृत्यू झाला असून 2 जण गंभीर जखमी झाले. अपघातग्रस्त कार नामपूरहून सटाण्याकडे जात होती. नाशिकमध्ये नातेवाईकांच्या लग्न समारंभात सहभागी झाल्यानंतर कुटुंबीय परतत होते. मात्र चालकाचा कारवरील ताबा सुटल्यानं कार थेट विठोबा शंकर आहेर यांच्या बंगल्यावर आदळली. धडक इतकं जबरदस्त होती की बंगल्याबाहेर उभ्या असलेल्या मजबूत सिमेंटचा खांब देखील वाकून गेला. हा अपघात संपूर्ण भदान व मेतकर कुटुंबावर काळाची झडप टाकणारा ठरला. लग्न समारंभानंतर आनंदानं घरी परतणाऱ्या या कुटुंबाच्या सहलीचा शेवट अशा दुर्दैवी पद्धतीनं होईल याची कल्पनाही कोणाला आली नव्हती. शैला वसंत भदान वयवर्ष 62, सरला भालचंद्र भदान वयवर्ष 50, खालिक मेहमूद पठाण वयवर्ष 50 चालक, माधवी मेतकर वयवर्ष 32, त्रिवेणी मेतकर वयवर्ष 4 अशी अपघातात मृत्यू झालेल्यांची नावं आहेत. हे सर्वजण नामपूर देवळा परिसरातील रहिवासी आहेत. मृतांमध्ये शैला भदान आणि माधवी केतकर मायलेकी असून त्रिवेणी ही माधवी आणि यांची चिमुकली मुलगी आहे. घटनेनं संपूर्ण परिसरात शोककळा पसरली असून ग्रामस्थांनीही या घटनेबद्दल दुःख व्यक्त केलंय. स्थानिक पोलीस अधिकाऱ्यांनी घटनास्थळी तात्काळ धाव घेत चौकशी सुरू केली असून अपघाताचं नेमकं कारण शोधण्याचं काम सुरू आहे. प्रारंभिक तपासात चालकाच्या डुलकीमुळे किंवा वेगाच्या मर्यादा ओलांडल्यामुळे नियंत्रण सुटल्याचा संशय व्यक्त केला जातोय.